रणरागिण तू अशी वाघीण तू, तुझ्या धैर्याने नटलाय धनगरवाडा. रणरागिण तू अशी वाघीण तू, सुखी राहू दे धनगरवाडा.
अगं सीमा, कधी आलीस?
अरे मी कधीची काय आले, तू असले कसले विचारत गेलेस की मी आलेलं सुद्धा कळालं नाही तुला.
अगं काय नाही ग सीमा, ह्या ग्राउंडकडे बघून जुन्या आठवणी येत होत्या.
होय र, ह्या ग्राउंडवर आपण लय प्रॅक्टिस केल्या बघ, त्यामुळे जुन्या आठवणी आठवणारच की. आणि होय मंदार, आपण परवा फौजी काकांना भेटलो होतो की नाही, ते आज आपल्या अकॅडमीला भेट देणार आहेत बघ, आणि आपले नोट्स पण घेऊन येणार आहेत.
हा. होय काय?
होय.
हे काय आलं सर.
काय रे पोरांनो, निवांत बसलायत?
अहो काका, तुमचीच वाट बघत बसलो होतो बघा.
बर, ह्या घ्या नोट्स आणि चांगला अभ्यास करायचा, कळलं का?
होय होय, अहो तुमचं मार्गदर्शन असल्यावर काळजीच नाही की काय बघा.
होय
अरे मी सांगेन रे सगळं, पण तुम्ही ते मन लावून करायला नको का? चांगला अभ्यास करा.
होय काका,
हा बरं, आलो आत मित्रांना भेटून येतो.
Thank you काका. काय दिला?
हा हा ठीक.
आता परीक्षा लय उपयोगी येणार आहे बघ हे.
होय रे, हे बघ क्वेश्चन बंच पण दिलाय.
अरे शेठ तुम्ही त्या आला का चैनी कुठे?
अरे तिलाच मी बघतोय.
लका गेलो होतो त्या जुन्या गोत्याव, परत घरी गेलो तिथं बी नाही दिसली. मग त्यांनी सांगितलं म्हणे बहिणीचा तिकडं गुत्ता आहे, तिकडं आली वाटतं कुठं, म्हणून आलो इथं.
तू बरा रे इकडं हुडकत हुडकत आला.
अरे राव शेठ, तलपीला रस्ता दाखवा लागतो का? आपाप पाय येत्यात. हा चैनी कुठं आहे?
ते बी खरं आहे बरं का. अरे तिलाच हुडाकतोय की मी.
आयला असं राव तुमचं. आपण काय करतो, आपल्या स्वतःच्या कष्टाची पितो का नाही? लोक आपल्या माग लागतात राव.
ते बी आहे.
कुठं आहे चैनी, कुठं आहे?
अरे तिलाच हुडाकतोय मी तर घरात बी नाही ती इथं.
लागा या असं राव, एक तर तलब आहे लागा माणसाला. आ झेड्या लागा, कुठं गेली माझी झेडी? माझं काळीज कुठं आहे? अगं कुठं आहे?
अरे माझ्या पाखरांनो इकडे आहे मी, या या.
अरे लागा शेडी इकडे, चला आयला वाले छेडे.
चल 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 चल.
अरे लागा घरदार सोडून इथं कोपऱ्यात काय करतोय तू?
अरे काय सांगू रग्या, रेड पडली तिथं, तुम्ही गेले ना तसेच पोलीसवाले आले,
हा हा, अरे बाप काय सांगते.
म्हणून सोडून इथं यायला लागलं. काय माहित माझ्या धंद्याला कोणाची नजर लागली तर.
ए मग फोन बिन करायचा नाही वे.
अहो साहेब तुमचा कॉलच लागलेला नाही, मी केलता की.
अरे लागा मग मला सांगायचं, रागा म्हणतात या वाघाला, ते साहेब असू नाही तर कुणी असू कापून टाकीन. पाच हजार नंतर न बघू सगळं बाकी.
टाकणार तू खा फाडून टाकशील. ए बर पटकीन बर
बर
बर लवकर, एक तर लागा आका अर्धा दिवस गेला तुला शोधण्यात. लागावाले जर चांगली चांगली बर.
हो हो हो
हम्म
बर पटकीन.
फुल घाला दे मला जरा इकडला.
घ्या, हा हा घ्या,
हा
हे घ्या चकनसा, घ्या घ्या.
चकना चकना, अरे तुझ्या चकण्यापेक्षा तुझा मुखच भारी.
ए गप ए हॅलो हा आलो, लगे लगेच आलो. हा आलो. ए जाऊ का छेडे?
हा हो.
अहो साहेबजी बा शेठ पैशाचं का हो?
ए यार मांडून ठेवतोय ती.
बरं बरं, माझं बी का बघा, माझं बी देतोय.
हा दे तू तुझं बी.
हा तू
अरे रग्या यो सेटच करतो, कायम येतो पेतो पण पैसेच देत नाही. बघ किती उधारी झाली त्याची.
नाही ते शेटले भारी माणूस आहे लागा. हा ताई साहेबांचा खास माणूस आहे, तू काळजी करू नको, मी आहे की. आपण लुटू की सगळ्यांना मिळून.
तू आहे.
हा पिऊ दे मला.
हा आणखी देऊ का रे?
राखी पेल्याशिवाय जात असतो ती अजून बर चकना बघू की कवर तुझी पप्पी घेऊन जाऊ.
घे
बर लवकर.
घे,
मस्त आहे मस्त आहे.
मस्त आहे.
हा मग काय जागा बी मस्त गावली बरं का तुला, सगळं हिरवगार आहे.
हा सांभाळून.
हा सांभाळून तू आजपर्यंत सांभाळलंय मला.
मंदार, आज आजर मोना येत नाहीत वाटतं.
बरं झालं.
काय
अगं म्हणजे काय झालं काय माहित नाही.
मंदार, लय दिवस झालं मी बघती तुझ्या मनात काहीतरी वेगळाच विचार चाललाय. मला आता खरं सांग, तुझ्या मनात काय चाललंय? हं.
अगं वेगळं म्हणजे मला काय समजलं नाही.
खरं समजलं नाही का?
काय खरं
आता खरं सांग, तुझ्या मनात काय चाललंय?
सीमा बोले तो आपण को तू पसंत है, आपल्याला लय आवडते तू.
अरे मंदार, तुला असं वाटतंय का मला नाही माहीत? मला समज माहित आहे बघ. पण कसं आहे, आपल्या कॉलेजमधली पोरं पुरी सगळी फिरायला जातात. मला नाही का वाटत की फिरायला जावं, पण कसं आहे, ती पोरं काय म्हणतात की आयुष्यात एकदाच येतो तर घेऊ की मज्जा करून. मग माझं म्हणणं असं आहे की आयुष्यात एकदाच आलंय की दाखवू की फौजी होऊन. बरोबर आहे ना?
होय. पर सीमा, तो माणूस आयुष्यातून निघून गेला तर?
असं समजायचं की त्या व्यक्तीचं आपल्यावर प्रेमच नाही. कसं आहे ना, आजकाल प्रेम मिळवणं लय सोपं झालंय बघ. जिथं पैसा असेल तिथं प्रेम असतंय, आणि पैसा संपला की प्रेम पण संपलं बघ.
अगं पण सीमा, मी नाही तसा.
अरे मी कुठं म्हणलं तू तसा आहेस म्हणून. हे बघ, तुझं स्वप्न फौजी व्हायचंय आणि माझं स्वप्न सुद्धा फौजी व्हायचंय. मग आपण दोघं पण फौजी हो आणि मग करू की लग्न.
हा, मग आधी लगीन ध्येयाशी आणि मग सह्याशी.
हम्म हा बरं, आता ऐक, हा डोक्यातनं विचार सगळा काढ आणि आपण एक चांगले मित्र आहे असंच समज. जाऊ आता आपण, चल.
बरोबर, चल.
मग बडे सरकार, किती दिवस सुट्टी आहे म्हणायची आता?
आहे की पंधरा वीस दिवस आहे.
बर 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 एक बोलू का बडे सरकार?
बोला की अण्णा.
तुम्हा फौजी बांधवांना माझा मानाचा सॅल्यूट आहे बघा. तुम्ही देशासाठी एवढं झगडताय, लढताय, स्वतःचं बलिदान वाहताय, याचा सार्थ अभिमान आहे बघा आम्हाला.
अहो तसं नाही अण्णा, सगळेच झगडतात की देशासाठी, तसंच आम्ही फौजी बांधव पण झगडतोय.
अहो बडे साहेब, मला तसं नव्हतं म्हणायचं. हो, पोलीस कर्मचारी आहेत, काही सरकारी कर्मचारी आहेत आणि इतर कर्मचारी सेवक पण आहेत. हे सगळे जगाच्या भिंती आहेत, पण खरंच छत्तर तुम्ही फौजी बांधवच आहे बघा या देशाचं.
होय अण्णा, तुम्ही हे जे बोलला ना ते अगदी काळजाला भेटलं बघा.
नमस्कार अण्णा.
सांग भलं, बसा. लय विचारात दिसताय, काय टेन्शन आहे का तुम्हाला?
अण्णा, आता कसं बोलू,
अहो डॉक्टर बोला बिंदास्त, अण्णा आपलंच आहेत.
मला लयच अडचण होती हो.
अडचण? बोला की.
अण्णा, ताईसाहेबांकडे गेलो होतो बरं का. अं, आजवर काय पैसे विषय लागलं तर आम्ही त्यांच्याकडे जायचो, व्याजानं पैसे देत होत्या. आणि त्या बोलल्या की अं, मतदान अण्णाला केलं आहे तो, तर अण्णाकडेच जा. पण खरं सांगू का अण्णा, मी मतदान ताईसाहेबांनाच केलं होतं.
किती पैसे लागणार आहेत बाबा?
तसं तर मला वीस हजार रुपये पाहिजे होतं, तात्पुरतं एक दहा एक हजार रुपये द्या.
बरं बरं, हे बघ, हे काय असतील ते घे. चांगलं.
लय उपकार झाला बरं का.
अरे उपकार कशाच, कर्तव्य बाबा आमचं ही. बघितलं का बडे साहेब, तुम्ही तिकडे देश सेवा करताय आणि इथं आपलीच लोक आपल्या गावातल्यांना एकमेकाला टांगाय निघाल्यात. हे बघून लय वाईट वाटतंय बघा.
अहो अण्णा, म्हणून तर देवाने तुमच्यासारखी देव माणसं जन्माला घातल्यात की हो.
अण्णा, एक चार पाच महिन्यात तुमचं व्याजासहित पैसे देऊन टाकेल अण्णा बरं का.
अरे बाबा, आजपर्यंत अण्णाने व्याज घेतलंय का की तुझ्याकडनं मी घेणार आहे?
नाही.
तुझ्याकडे येत्याला तावा दे बाबा.
येऊ का अण्णा साहेब?
हो हो, चांगलं. बर, आता आलायस गावावरनं तर आराम करत जा.
होय व वंस,
हा बोल.
आपल्या सीमाला किती व लांब कॉलेजला जावं लागतं.
काय करायचं बाया, पोरीला लय शिकायची इच्छा. हिच्या जाग्यावर दुसरं कोणी असतं ना एवढा सैन त्रास केला नसता बघ.
तरी वंस मी तिला एक बी काम करून देत नाही, पण पोर ऐकती वय, तरी बी मला म्हणते मी काम करू लागणार म्हणून.
अगं पोर माझ्या पोटाला लय भारी जन्माला आली बघ. आणि ही चांदिया आणि नंदिया निसत्या नावात चमक आहे बघ आणि सारखी दुखी.
आणि त्यात ह्यो वाघ क्वालिटीचा ना क्वालिटी ना इज्जत.
जाऊ दे, पोरीला म्हणलं होतं एक गाडी घेऊ नाही तर सायकल घेऊ, ह्यांना गाडीन घोडा देऊन काय उपयोग नाही बघ.
तर काय हवं, पोर एवढ्या लांब कॉलेजला जाती आणि चालत येते आणि तरी बी मला मदत करू लागती ती.
शिकायची लय इच्छा आहे म्हणून ती सैन करतीय.
तर काय वंस, बरं जाऊन दे वंस, मी टाकते धुणं वाळत, जावा तुम्ही.
सगळं झालं बघ आता.
अरे
अरे ग्राउंड,
अरे मला तेच विचारायचं होतं तुला, तुझं ग्राउंड कुठं आलं?
हाँ माझं ग्राउंड नगरला आलं या.
होय काय?
हाँ.
आणि सीमा तुझं कुठं आलंय?
माझं दौंडला आलंय बघ.
अगं माझं पण दौंडलाच आलंय.
अरे फिर तो अच्छा हुआ, तुम दोनों साथ में ही चले जाना.
हा ना, मला तेच टेन्शन आलं होतं, आता कसं जायचं यायचं, लय टेन्शन आलं होतं बघ. बरं झालं आमच्या दोघांचं पण ग्राउंड एकत्र आलं. पण आज तुझं काही व्यवस्था आता तिकडं नगरला?
अरे जय हिंद बोलने का और बिंदास चलने का, पूरा हिंदुस्तान अपना ही है.
अरे हा, अरे आमची मावशी आहे तिकडं, माझ्या भावाला फोन करून सांगतो तिथं तुझी मदत करायला, आहे का नाही?
हे वाक्य बरोबर बोलला बघ.
अरे फिर तो ओकेच.
चालतंय चालतंय, बरं चला, झाली सगळी व्यवस्था, टेन्शन मिटलं, चला.
हाँ चलो.
ए अरे काल सर्व सांगितलं होतं ना तुला, आज परगुड घालून बसली सारवायचा.
अहो वाळल की काय वाळाय उशीर लागतोय, ऊन कसलाय माणूस वाळल असं.
वाळल की.
ए आहे तात्या, इथं मंडपाच काय झालं?
हा पै पाहुणे येणार हा ते मामाला मामाला पाठवलाय मंडपाला.
सरका सरका बाजूला. बर बर आहे, सगळं लांब पतूर सारवून घे. माझ्या बायकोच्या पायाला अजिबात माती लागली नाही पाहिजे.
हम्म.
सगळीकडे जाते सारवत आणि मी सगळे शेणात लोळत जाते तुझ्या बायकोच्या पायाला शेण नाही लागत. अरे आत्ताच असं म्हणल्यावर कसं होईल? हा
आहे बघ बघ बघ, काय पण कर लवकर.
हा नाही स्टाईल फरशी टाकी तर स्टाईल फरशी.
ती वेळ आली ना ती बी करू, पण माझी बायको आली पाहिजे.
हा वेळ आली तशी. हा, हा, हा.
आणि
ए,
हवा करायची, हवा काची हवा करायची.
अरे काय रे ए,
आला आला.
तुला सांगतो, अख्ख्या वाड्या वस्त्यांवर सांगून आलोय.
अरे मंडपात काय घालं ते सांग आधी.
मंडपावाल्याला बी सांगून आलो, सगळ्याला सांगून आलोय. आता पाया पड माझ्या, चल
काय
ए,
सगळं काम करून आलो. मामाच्या पाया मग तुझ्या माग उभं राहील का?
बघू बघू. अरे तुला का नाही, मला काय करायचं माहितीये का मामा, तू माझा मामा आहे, असं मी खांद्यावर बसणार तुझ्या आणि तुम्हाला असं नाचणार ना. माझं लगीन लगीन लगीन.
हा. ए, अरे काय तुम्ही लगा ती वरका वरके करा पटापटा.
इकडं तुझ्या आईला तुझ्या एकटं लग्न करायचं. अरे एवढा सांड उराव घेऊन जायचं म्हणजे का सोपं आहे?
मामा सांड
हा
अरे
म्हणू नको.
ए,
मामा कशाला असतो,
बघ की
माग
पोराच्या माग उभा राहायचं असेल तर पिऊ बिऊ नको,
अरे उभा राहणार ना माग मी.
हा.
नवरी पडायला वासानी तुझ्या.
ते अजून त्या आचार्य आचार्याला सांगायचंय अजून.
माझं लगीन
हा
सांगतो आचार्याला बी सांगतो.
जमलं,
हो मग
हा
अव अव गाण्याचा कार्यक्रम हाय तिकडं, नवरीच्या तिकडं हळदी कुंकू साडी द्यायची, काय लय का माझ्या माग.
बाम बा बामण बी सांगायचंय अजून.
बघ मंडपावाला बामण दोन्ही सांगून आलोय.
मग हा बर बर बर. हा
आता राहिला फक्त आचारी.
माझे कपडे ही काय आणले?
हा हा. अरे कपडे आणल्या तुझे ठोक तिथं नुसता नाच तू लगीन लगीन करून.
हे काय कापड आणली की तुला लागा काळजी आहे का चांद्या? एक तर डोकं दुखतंय तुम्ही माझा चपलन
हा
ए
तुम्ही.
पटापटा उरका ते.
रग्या रग्या, तुझं पियानं कमी करवाय दोन दिवस बाबा, माणसं माझ्या दारात यायची ती.
हो पाहुणा रावळा.
अरे पिलूच नाही मी. वास येतो का माझा? येतो का वास?
हा हा
नाही नाही
आणि मग
पाहुणा रावळा नाव ठेवल आम्हाला.
तात्या काय बी
हा
अरे पिलूच
करा,
आव आव हाय सांग रे मानांना पहिला निरोप द्या, आधी
नाही का?
बर बर.
दोन दिवस यायला लावा त्यांना.
हो हो चालते चालते.
हा
काय व्हायला नाही तर त्यांच्या दबावाखाली ही पोरं गप बसते, नाहीतर ह्यो तर काय सांगायचंय, कॅन्डी बिंडी घेऊन यायचा प्यायला.
हो बरोबर.
माझ्या लग्नात काय अडचण आली नाही पाहिजे मामा.
अरे चपलाने हाणेन तुझ्या जीवाई, तू माझा काळीज आहे.
अरे
हा
तुझ्या लग्नात का?
मामा तुलाच माझी
हा मग
हा
काळजी आहे गड्या.
वाचा प्रेम आहे मामाचं बघ.
असू दे असू दे.
हं.
अव ऐका की
पेलूच नाही मी.
हा
संग्राम आनंदला बी चांगली कपडे घ्या. काय आहे पहिलंच लगीन आहे आपलं.
हो हो घेऊ की घेऊ. हा घेऊ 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 हा घेऊ.
हा? आणि मला बी काठा पदराची चांगली घ्या बाया, सारखं हीच घालते सारखं हीच घालते या.
आहे तुला काय गरज नाही, माझ्या बायकोला आणि मला कपडे घ्यायचे ती. हा मला तर आणले ती, फक्त
ए
आता तुला
माझ्या बायकोसाठीच बघ.
बघितलं का तायडे? अगं लग्न व्हायच्या आधी त्याला सासरवास सुरू झाला. आताच म्हणतो तुला साडी नाही घ्यायची. कर त्याचं लग्न कर.
असू दे, तू आहे की मला नाही घेऊन दे त्यांनी, भाव आहे ना मला.
हा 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 मी घेतो तुला.
मग काय तर.
हा घेणार ना मी, मी घेणार तुला.
अरे पण आताच असं म्हणलं कसं रे काय?
पैसे दे तेवढं मला.
बघा तुमचं तुम्ही लवकर उरकत घ्या.
हा
पोरगं
आपल्याला
ए बर.
नादावलंय.
काम आहे तिकडे. उठ उठ, असं बसू नको बसू नको.
अरे काय नादावले नादावले पोर.
एक काम करायचं, आपल्याला सगळं व्यवस्थित येते. हो पाहुणे रावळी आली सगळ्याला तुला सांगतो, जरा अवतार बदल तुझा. उगा पाहुणे रावळी तो असला अवतार नको. काय मला काय म्हणायचंय, वाटलं तर माझा फटका तुटका हे असलं काय तर घाल, पण हे असलं नको रे बाबा. दुसरं काय नाही, चार पाच माणसात आपली उगा इज्जत राहू दे, हे बाकीचे जाऊ दे, पण माझी इज्जत. अरे येड्या, अरे माझ्या बायकोच्या तिकडल्या तुला सांगतो लोकांना कडकच वाटलं पाहिजे. अरे हे चांद्या आहे चांद्या, चांद्या म्हणजे अख्खं लग्न जोरात होणार आहे आपलं. बाबा माझं लगीन ठरलंय बाबा. बाबा मारशील मारशील ती मारशील मला, लग्न अगोदरच मारशील रे बाळा मला. चालतंय चल, मला लय काम आहे ती, मी सगळी कामं करून घेतो. चल तो बी उठा, ही कामं करून. आव
इकडे ये, पाणी दे मला सर्वाय.
आलो आलो.